Lovely seeing you. Please कुठे तुम्ही, which is your good side?
All sides are great.
सगळे sides are good. <laughs> Amazing, amazing.
तुम्ही ठरवा.
All right. Look at him looking so dapper. क्या बात है रितेश, एक नंबर. अच्छा, आपल्याला एक गोष्ट करायची आहे, which is we have to unveil something. एक सेकंड, त्याकरता रितेश मी हा टॅब तुला देणार आहे आणि ह्या टॅबवरती तुला फक्त प्ले बटन प्रेस करायचं आहे आणि सगळ्यांना कळेल काय होत आहे exactly.
I am very excited. प्रत्येक काळात गरज असते एका नव्या आवाजाची, सोबत नवा दृष्टिकोन, तसंच नव्या विचारांची. असा आवाज जो मोठमोठ्या मुद्द्यांमध्ये हरवणार नाही आणि मातीतले मुद्दे मांडायला कधीही विसरणार नाही. पत्रकारितेतील हाच नवीन आवाज घेऊन येत आहोत तुमच्यासाठी आम्ही NDTV marathi. आमचा हा आवाज आरडाओरड करणारा नसेल, तर तिखट प्रश्नांनी घशाला कोरड पाडणारा असेल. हा आवाज तेच सांगेल जे प्रत्यक्षात घडलंय आणि महाराष्ट्राच्या मनात नक्की काय काय घडलंय. या आवाजात निडरपणा आहे, सह्याद्रीचा कणा आहे, मराठी बाणा आहे. पूर्ण पडताळल्यानंतरच सत्य सांगेल हा आवाज आणि केवळ आजचाच नाही तर भविष्याचाही वेध घेईल हा आवाज. नव्या महाराष्ट्राचा नवा आवाज, NDTV marathi.
जोरदार टाळ्या रितेशसाठी.
माझ्यासाठी नाही, NDTV मराठीसाठी.
<laughs> Thank you. Actually तुझाच एका पिक्चरचा डायलॉग मला लक्षात येतोय थोडा, जो तुझ्यासाठी, NDTV मराठीसाठी आणि तुझ्या या नवीन रोलसाठी तो एकदम मला वाटतं परफेक्ट आहे. तो लय भारीवाला.
आता काय इथे बसून आपण सांगू शकत नाही की आपला हात भारी आणि आपली लात भारी, पण सध्या NDTV marathi लय भारी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
क्या बात आहे, लय भारी. रितेश, तू खऱ्या अर्थाने मॉडर्न महाराष्ट्रीयन, मॉडर्न मराठी भूमिपुत्र आहेस. तुझं जे बॅकग्राऊंड आहे, तू जे काही करतोय, it's like Midas touch, gold touch. तू ज्या गोष्टीला हात लावतो त्याच्यात तुला अमेझिंग यश मिळतं. ही जर्नी जशी झाली आहे तुझी आणि NDTV marathi बरोबर जे तुझं असोसिएशन झालंय, प्लीज याच्याबद्दल सांग आणि महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
नाही, महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे आज अतिशय महत्त्वाचा दिवस प्रत्येक मराठी माणसासाठी आहे आणि ह्या पावन दिवशीच NDTV मराठीची सुरुवात होते, तर सर्व टीमला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला असं वाटतं की ज्या निडरपणाची आपण आत्ता गोष्ट ऐकली आणि मराठी पत्रकारितेत असा नवीन आवाज यावा अशी प्रत्येकाची इच्छा होती आणि ती इच्छा आता पूर्ण होते. तर याचा मला खरंच अत्यंत आनंद आहे आणि मला अभिमान आहे की कुठेतरी मी या गोष्टीचं बरोबर जुळलो आहे.
That's amazing, that's amazing. Switch करूया गिअर आणि तुझ्याबद्दल बोलूया. ॲक्टरपासून, प्रोड्युसरपासून, डायरेक्टरपासून प्रत्येक टोपी, all feathers, all caps हे सगळे तू घातलेले आहेत आणि लाईक I said आधी, त्याच्यात अप्रतिम यश मिळवलं आहे. कसा हा प्रवास, कशी ही जर्नी राहिली आहे तुझ्यासाठी?
तुम्ही म्हणालात की टोपी, खरं म्हणजे नाही, मी तू म्हणत नाही कोणाला, तर तुम्ही म्हणालात टोपी, तर दुसऱ्यांना टोप्या घालायच्या ऐवजी त्याच टोप्या मी घातल्यात.
एक तर तुम्ही नको यार, तू प्लीज. अच्छा, ओके.
आणि खरं म्हणजे माझी सुरुवात, मला ॲक्टर व्हायचं नव्हतं, परंतु एक संधी मिळाली, मी ती घेतली, ॲक्टर झालो. 10 वर्ष ह्या इंडस्ट्रीमध्ये खरंच लोकांचं प्रचंड प्रेम मिळालं आणि त्यानंतर कुठेतरी जाऊन मग मी विचार केला की मी प्रोड्युसर व्हावं. आणि याच्यामध्ये मागेसुद्धा माझ्या वडिलांचा हात होता, कारण ते म्हणायचे की तू हिंदीत बरंच काही करतोयस, मराठीसाठी काय करणार आहेस? आणि मुंबई फिल्म कंपनीची स्थापना झाली आणि गेल्या 10 वर्षात 6 चित्रपटाची निर्मिती आम्ही केली आणि 6च्या 6 मराठी चित्रपट आहेत, याचा मला जास्त अभिमान आहे.
क्या बात आहे, कॉंग्रॅट्स फॉर that. पण मराठी असूनही जो स्केल तू आणला तुझ्या पिक्चर्समध्ये, मग ते सिनेमॅटोग्राफी असू दे, प्रोडक्शन व्हॅल्यूज असू दे, त्याचा प्रचार किंवा प्रमोशनचा हे असू दे, तेही तू एक्सपॅन्ड केलंस मराठी फिल्म इंडस्ट्रीसाठी. सो तो कसा एक्सपिरियन्स होता? It was a very conscious choice, right?
आणि it is definitely conscious choice, कारण हिंदीमध्ये जेव्हा आपण काम करतो तर एका स्केलवरती ते काम होतं, बरंच काही शिकण्यासारखं त्यात आहे. तिथले सिनेमॅटोग्राफर्स असतील, टेक्निशियन्स असतील, ते बेस्ट ऑफ the टेक्निशियन्सला ते सोबत घेऊन एक मोठा प्रोडक्ट करतात. परंतु काय असतं की मराठी चित्रपट जेव्हा तुम्ही करता तर त्यात बजेटच्या तुम्हाला मर्यादा असतात आणि त्यामुळे तुम्हाला त्या सर्व गोष्टी करता येत नाहीत तुमची इच्छा असूनही, तर त्या मर्यादितरित्या तुम्हाला करावं लागतात. आणि मला असं वाटतं की कुठेतरी आपण जाऊन तो स्केल वाढवावा असा हेतू होता आणि मला वाटतं तसाच हेतू NDTVचा पण आहे की मराठी म्हटलं, रिजनल म्हटलं तर थोडा स्केल छोटा होतो, पण तो स्केल कसा मोठा करावा, कशा बातम्या मोठ्या घेऊन याव्यात, त्याच पद्धतीने मला वाटतं की मराठी चित्रपटामध्ये पण ह्यापुढेसुद्धा प्रत्येक वेळा काहीतरी नवीन करावं आणि नवीन लोकांना बऱ्याच वेळा संधी द्यायचा प्रयत्न आम्ही करतो. That is a conscious effort.
That's amazing, that's आणि स्केल बरोबर, अगदी बरोबर बोललात तुम्ही. ज्या न्यूजरूममध्ये तुम्ही शूट केलेलं, you saw how advanced it is, how tech it's the world's best newsroom, it's amazing.
It's amazing, awesome.
याचबरोबर you have been in the industry आता किती वर्ष झाले? किती? 1.5 decades?
22 वर्ष.
22 वर्ष. अमेझिंग. ओके, 22 वर्षात मराठी एंटरटेनमेंटमध्ये सुद्धा आणि मराठी फिल्म इंडस्ट्री किंवा नाटक इंडस्ट्री ही पायनियरिंग होती पूर्ण देशामध्ये दादासाहेब फाळकेंपासून. काय फरक जाणवला आहे ॲज अ स्पेक्टेटर, बाहेरून प्रेक्षकाच्या हिशोबाने आणि ॲज अन ॲक्टिव्ह प्लेअर जे अमेझिंग कॉन्टेंट मूवीज बनवत आहेत गेल्या 22 वर्षात?
मला वाटतं की मराठी चित्रपट हा नेहमीच कॉन्टेंट ओरिएंटेड राहिलेला आहेच, परंतु मी नेहमी म्हणतो की फक्त कॉन्टेंट ओरिएंट राहून चालणार नाही, आपल्याला कॉमर्सचा पण विचार करावा लागेल. कारण कुठलीही गोष्ट जर टिकवायची असेल तर त्याला जर कॉमर्सची साथ नसेल तर ती टिकणार नाही. आणि मराठी चित्रपटामध्ये आपल्याला तो बॅलन्स शोधण्याची गरज आहे की आपण कॉन्टेंट तर चांगला द्यायचा प्रयत्न करतो आहे, पण तो कितपत कमर्शियल करता येईल किंवा तुम्ही जे कॉन्टेंट लोकांपुढे घेऊन जाणार आहात ते पाहण्यासाठी त्यांचा इंटरेस्ट आहे का किंवा त्यांचा इंटरेस्ट कसा आपल्याला उजागर करता येईल, ह्या सर्व गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायची गरज असते. आणि that is something important आणि तो लेसन मी घेतला. लहानपणी जेव्हा आम्ही चित्रपट पाहायला जायचो तर मोठे मोठे चित्रपट व्हायचे त्यावेळेस, म्हणजे अशी बनवा बनवी असेल, मल्टी स्टारर्स असतील, महेश कोठारेजींचे चित्रपट असतील. He was one of the first directors ज्यांनी खरंच मल्टी स्टारर ॲक्शन ओरिएंटेड चित्रपट त्यांनी आणले. सचिन पिळगावकरजी असतील, अशोक सराफजी असतील, दादा कोंडकेजी असतील, लक्ष्मीकांत बेर्डेजी असतील, हे त्या काळातले सर्व सुपरस्टार्स. त्यांनी खरंच एक प्रोग्रेसिव्ह कमर्शियल प्रोग्रेशन मराठी चित्रपटांना त्यांनी त्यावेळेस दिला होता. Of course not forgetting the greats like V Shantaramji आणि प्रचंड असं त्यांनी तर देशाच्या चित्रपटसृष्टीला कॉन्ट्रीब्यूट केलं. परंतु मध्ये असा काळ आला की चित्रपट चालत नव्हते, लोकं जात नव्हती. मराठी भाषिक प्रेक्षक हे मराठी चित्रपटापासून हिंदी चित्रपटाकडे वळली आणि फेअर इनफ, कुठेतरी आपण कमी पडलो असं आपल्याला गृहीत धरलं पाहिजे. आणि त्यानंतर मला वाटलं की गेल्या 10 वर्षात 5-6 चित्रपट आले असतील ज्यांनी खरंच रेकॉर्ड ब्रेकिंग धंदा किंवा एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न केला आणि तीच दिशा घेऊन आपल्याला पुढे जाण्याची गरज आहे. काय आहे ना की मला आठवतं माझा पहिला चित्रपट लयभारी जेव्हा आला होता आणि त्यावेळेस 40 कोटी असा धंदा जवळपास झाला होता आणि it was the highest grossing film आणि लोकांनी खरंच प्रचंड प्रेम दिलं, त्याबद्दल खरंच सर्वांचा आभारी आहे. परंतु सांगायचा दृष्टिकोन हा की तो एक चित्रपट आला, त्याच्यानंतर नटसम्राट आला, त्यांनी लयभारीचा रेकॉर्ड तोडलं. त्यानंतर सैराट आला, सैराटने तर प्रचंड विक्रमच केला जवळपास 100 कोटींचा. त्यानंतर 6-7 वर्ष असे मोठे चित्रपट आले नाहीत. काय आहे की इंडस्ट्री चालण्यासाठी प्रत्येक वर्षी कमीत कमी 3 ते 4 चित्रपट तुमचे 25 ते 40-50 कोटी ह्या घरात आल्याशिवाय इंडस्ट्री वाढणार नाही, बजेट्स वाढणार नाहीत.
Wow, super business talk. हा, आणि आपण बिझनेसबद्दलही बोलणार आहोत, कारण तुम्ही किती जणांना माहिती आहे की Ritesh Deshmukh हा एक स्टार्टअप फाउंडर, इन्क्युबेटर, इन्व्हेस्टर हे सगळंही आहे. That's one of the aspects याच्या पर्सनॅलिटीबद्दल जे मला खूप फॅसिनेटिंग वाटतं. इनफॅक्ट 2 दिवसाआधी जेनेलिया एका स्टार्टअप इव्हेंटमध्ये बोलत होती आणि I was like, आई शपथ, याला माझ्या एका शोवर आणायचं आहे. We'll talk about that show in a bit. पण जे ऑल्टरनेटिव्ह व्हेजिटेरियन प्रोटीन जो एक बिझनेस आहे, सांग ना, I don't think a lot of people इकडे नो, कशामुळे त्याच्यात इंटरेस्ट, कसं काय बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं अपार्ट फ्रॉम मूवी बिझनेस, हे कुठून आलं?
आणि इमॅजिन फूड्स म्हणून आम्ही एक कंपनी सुरू केली, जिनिलिया आणि मी. ते replaces whatever meats you eat. So Imagine Meats म्हणून त्यात एक वर्टिकल आहे which gives you plant based protein आणि
म्हणजे vegetarian chicken, lab grown vegetarian chicken.
vegetarian chicken. No, it's not lab grown actually.
अच्छा.
You can say it's absolutely vegan, cholesterol free. ज्या ज्या बऱ्याचशा लोक म्हणजे नॉनव्हेज खातात, त्यांना कोलेस्ट्रॉलचा इश्यू असतो, त्यांना आवड असते, परंतु व्हेजिटेरियनमध्ये जास्त प्रोटीन मिळत नाही आणि त्यांना वाटतं कुठेतरी की मला खरंच कमी करायचं, पण माझी एवढी आवड आहे की मला ती कमी करता येत नाही आहे. म्हणून हे जे व्हीगन प्रॉडक्ट्स आहेत ते आम्ही लॉन्च केले and we are very excited की भारतामध्ये स्टारबक्सबरोबर त्यांचा जो व्हीगन मेन्यू आहे तो इमॅजिनबरोबर लॉन्च झाला.
क्या बात आहे.
आणि it's a long road, but we are very excited to be here.
पण कसं काय स्टार्टअप करायचं, कसं काय विचार आला?
नाही, कसं होतं की अमेरिकेत होतो मी, जेनिलिया आम्ही, मी नॉन व्हेजिटेरियन होतो.
हां,
7 वर्षापूर्वी मी, 8 वर्ष ना, 8, आता 8 झाली, नॉन व्हेजिटेरियन सोडलं, परंतु ती चव जात नव्हती.
कमाल.
आणि मी अमेरिकेमध्ये असताना प्लांट बेस्ड मीट पाहिलं, मी खाल्लं, मला वाटलं खरंच हे अतिशय छान आहे, परंतु हे असं आपल्या देशात का नाही आहे? आणि कुणाच्या तरी वाट पाहण्यापेक्षा मग आम्ही रिसर्च केला, सायंटिस्टला भेटलो, फूड सायंटिस्ट बरोबर काम केलं, इनोव्हेशन लॅब्समध्ये काम केलं जर्मनीमध्ये आणि मग हे प्रोडक्ट लॉन्च केलं इथे, इंडियन पॅलेट अँड इंडियन टेस्टला आवडणारं. तर तुम्हाला म्हणजे प्लांट बेस्ड बिर्याणीज असतील, सीख कबाब असेल, नगेट्स असतील, बर्गर्स असतील, हे सर्व प्रॉडक्ट्स इमॅजिन मीट्समध्ये मिळतील.
टेरिफिक. मग आता फॅमिलीमध्ये सगळे प्लांट बेस्ड नॉन व्हेजिटेरियन आहेत का?
हो जी, माझी मुलं, मी, जिनिलिया, माझ्या आई, हे सगळे व्हेजिटेरियन आहेत.
वाह,
माझे दोन भाऊ ते व्हेजिटेरियन नाही आहेत.
<laughs> Amazing. Talking about startups, तू एक मस्त मजेदार प्रोमो दाखवला. Obviously, if you don't mind, मी जुर्रत करतो, माझाही एका नवीन शोचा प्रोमो आहे आणि इनफॅक्ट ह्याच्याबद्दलच आहे, स्टार्टअप्सबद्दल आहे. कंटिन्युअसली आज आपण ह्याच्याबद्दल ऐकतोय की कसं महाराष्ट्रामध्ये उद्योजकता, ऑन्टरप्रिनरशिप वाढली पाहिजे. सो एकदा शोचा प्रोमो बघूया का?
अरे please, of course, exciting.
Let's see. Maharashtra बदलतंय, युवकांचे विचार बदलतायत.
संधीचं सोनं करण्याची क्षमता वाढते. ज्याला पण विचारा त्याच्या मनात एकच विचार, स्टार्टअप, स्टार्टअप, स्टार्टअप. यांच्या पण मनावर. मी आहे अंकित वेंगुर्लेकर आणि मी महाराष्ट्रामध्ये उद्योजकताची लहर कव्हर करतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बायोटेक, फायनान्स आणि एज्युकेशन सगळं काही बदलतोय इकडचा युथ. युवांचा आत्मविश्वास, युवांचे स्वप्न आणि युवांच्या संधी, हे सगळेच मिळून म्हणतायत let's startup in Maharashtra, NDTV मराठीची खास मोहीम.
Awesome, many congratulations.
Thank you.
आणि खरं म्हणजे ह्या शोची खरंच गरज आहे, कारण बरेचसे लोक आहेत ज्यांची इच्छा असते पण ते घाबरलेले असतात. त्यांना वाटतं की नाही नाही, आपल्याला जमणार नाही. परंतु अशा इन्स्पायरिंग स्टोरीज जर त्यांनी पाहिल्या तर मला वाटतं की महाराष्ट्रभर नव्हे तर नंतर देशभरातही लोक इन्स्पायर होतील की हा जर व्यक्ती करू शकतो आणि ह्याची परिस्थिती नसताना ह्यानी हे अचीव केलं तर हे मी पण करू शकतो. आणि तो आत्मविश्वास जगवण्याचं खरंच तुम्ही मोठं काम करणार आहात. खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much Ritesh. शेवटचा प्रश्न, तुम्ही तर स्टार्टअप फाउंडर झालेच आहे, महाराष्ट्राच्या युवकांना तुमचं काय आव्हान असेल स्टार्टअपबद्दल? कोणत्या सेक्टर्समध्ये तुम्हाला वाटतं, जसं AI, artificial intelligence, content creator इकॉनॉमीमध्ये top 10मध्ये टॉपवर मराठी टॅलेंटच आहे ऑलरेडी. इंस्टाग्राम असू दे, यूट्यूब असू दे, ट्विटर असू दे, कुठेही हे ऑलरेडी झालेलं आहे. म्हणजे हां, करेक्ट, एक्झॅक्टली.
एक तुमच्यासमोरच बसलाय.
म्हणजे ह्याचे रील्स हो जाय यार, जोरदार टाळ्या. रितेश आणि जेनेलियाचे रील्स एक नंबर असतात, लय भारी, एक नंबर. सो कोणत्या प्रोजेक्ट्सवर किंवा कोणत्या थीम्सवर तुम्हाला वाटतं काम केलं पाहिजे मराठी युवकांनी?
नाही, मला वाटतं की युवकांनीच, त्यात मराठी आलेच, पण जे काही फील्ड तुमच्या आवडीचं असेल. आता कसं स्टार्टअप म्हटलं ना, असं आपल्याला गृहीत धरता येणार नाही की ऑटोमोबाईलच आहे की एज्युकेशनचं आहे. तुम्हाला जी फील्ड आवडते ना त्याच्यात काहीतरी नवीन लपलेलं आहे, दडलेलं आहे, ते शोधून काढा. आणि तुम्ही बहुतेक म्हणजे तुम्हाला अडचण येतील, काही फेल होतील, फेल झाल्यामुळे सोडू नका तुमचा जो पॅशन आहे. आणि मला जर विचारलं तर मला वाटतं की एक फील्ड जर असं ठरवलं तर फूड टेकमध्ये फार आपल्याला करता येईल आणि खवय्ये आहे.
वा, का आपण खवय्ये.
आणि काय की आपण खाणारच आहोत, परंतु आज जर पाहायला गेलं तर आजचे जे युवक आहे किंवा नवीन जनरेशन आहे, शिकलेले लोक आहेत, त्यांना ना खरंच माहिती आहे ते काय खातात. आज फक्त पॅकेट उचलून घरी घेऊन जात नाही, ते पॅकेट टर्न करून त्यातली न्यूट्रिशन व्हॅल्यू काय आहे हे पाहतायत. आज सर्व महिला ज्या आई आहेत त्यांना त्यांची हीच गरज असते की आपण मुलांना किती पौष्टिक आहार देऊ शकतो. आणि त्यांचं हेच असतं की बा माझ्या मुलाला मला चांगलं जेवण द्यायचं आहे. ठीक आहे, ते प्राईस पॅरिटी असू शकते की काही गोष्टी महाग आहेत, काही गोष्टी महाग नसतील, किंवा त्याला कसं आपण त्या प्राईस पॅरिटीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो ती गोष्ट वेगळी. परंतु आई आणि मूल हे जे पौष्टिक आहार आहे, ह्यात मला वाटतं की इनोव्हेशन आणि अवेलेबिलिटी जर झाली तर that is very important. पण food tech is something that one should look at.
That's a superb sector. Food tech definitely आमची नजर आहे and we'll talk about that also. तुम्ही यशाबद्दल बोललात, अपयशाबद्दल बोललात. I actually want to ask you, 22 वर्षाची तुमची ही जी इनिंग्स आहे अँड not out, अपयश जेव्हा येतं, अप्स अँड डाऊन्स होतात, एस्पेशली स्टार्टअप्समध्ये खूप जास्त डिमोटिवेटिंग ही गोष्ट असते. लोक सोडून जातात, फंडिंग ड्रायअप होऊन जाते, कळत नाही की पुढच्या महिन्यामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये लोकांना सॅलरी द्यायचे पण पैसे बँकेत असतील नसतील. तुमचा काय मंत्र राहिला आहे, मंत्र आहे तुमचं की अपयश जेव्हा येतं कसं काय त्याला सामोरं जायचं?
Salim Khan साहेबांनी एक छान वाक्य मला सांगितलं होतं. ते म्हणाले होते की जब पिछवाड़े पे लात पड़ती है ना, फिर भी आदमी दो कदम आगे ही जाता है. तर खरं म्हणजे आपण आपल्या अपयश, तुमचं अपयश जेवढं तुम्हाला शिकवतं ना, तेवढं तुम्हाला सक्सेस शिकू शकत नाही आणि हे खरंच महत्त्वाचं आहे.
तेवढं यश.
आणि ह्यात राजकीय अपयश पण आलं, पण सांगायचा उद्देश नाही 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 ते ठीक आहे.
<laughs> ते तुम्ही बघितलंय, as a child you seen that, right?
तेच म्हणतो ना मी की हे वडिलांपासून मी शिकलो आहे की तुम्हाला सेटबॅक्स जरी आले आयुष्यात तरी त्यांना जीवावर लावून घ्यायचं नाही. ठीक आहे, ते होतात, ऑलवेज मूव्ह अहेड. तुम्ही जर त्याला जर घाबरून पाठीमागं बसला ना, मग तुम्ही तिथेच थांबणार, कारण काय जग तुमच्यासाठी थांबणार नाही आहे, जग पळतंय. तुम्ही जरी पडलात तरी उठा आणि पळायला लागा. तुम्हाला आयुष्यात कधीतरी तुमच्या नशिबाने हवेची साथ येईल आणि तुमची स्पीड वाढेल. पण तुम्ही जर तिथंच थांबला असाल ना, तुमची स्पीड कधीच वाढणार नाही.
Superb. त्याच्यासाठी स्वतःची तयारी ठेवायची. ॲक्च्युली शेवटचा प्रश्न, तुमची जी मुलं आहेत ते अशा एका एरामध्ये मोठी होत आहेत, ChatGPT, artificial intelligence, Institute of Future नावाची एक संस्था आहे, त्याने मागच्या वर्षी हा एक स्टडी पब्लिश केला होता की 2030मध्ये, हे सगळ्यांना ऐकण्यासारखी गोष्ट आहे, 2030 साली जेवढ्या नोकऱ्या असतील त्यातल्या 80% नोकऱ्या आजपर्यंत इन्व्हेंट सुद्धा झाल्या नाहीयेत. म्हणजे पुढच्या 6 वर्षांमध्ये ज्या नोकऱ्या असतील मार्केटमध्ये त्यातले 80% नोकऱ्या आतापर्यंत इन्व्हेंट पण झाल्या नाहीयेत. तर how is it to be a father अशा वेळेमध्ये, अशा काळामध्ये?
नाही, एक गोष्ट सांगतो तुम्हाला की नोकरीचं इन्व्हेन्शन जेवढं भारतात होतं ना, तेवढं कुठंच होत नाही.
हा जुगाड.
तुम्ही टोल भरायला जर गेलात ना, तर खिडकीच्या मध्ये एक माणूस असतो, तो इकडून घेऊन तिकडे देतो.
<laughs> अगदी बरोबर, आपण इन्व्हेंट केली.
तर ती नोकरी कधी नव्हती पूर्वी. तुमच्याकडे गाडी होती, टोल घेणार होता, पण मध्ये एक माणूस असतो जो तुम्हाला तिकीट देणार आहे, अरे तुमचे पैसे, ती पावती घ्या.
बरोबर.
पण हे इनोव्हेशन तर आहे. पण
ॲज अ फादर,
त्याला दारून मला असं वाटतं की
बरोबर,
इनोव्हेशन आणि प्रोग्रेस हे तर होणारच आहे, करेक्ट आहे. माझी मुलं लहान आहेत, 7 आणि 9 वर्षाची आहेत आणि आयपॅड ह्या सगळ्या गोष्टी तर येणारच आहेत, टेक्नॉलॉजी. परंतु सातत्यानं जिनिली आणि मी ह्याच प्रयत्नात असतो की त्यांना आउटडोअर स्पोर्ट्स कसे कितपत आपण खेळायला देऊ शकतो. ते उठतात सकाळी 6ला फुटबॉल खेळतात, संध्याकाळून परत फुटबॉल खेळतात. आम्ही त्यांना आयपॅड देत नाही. आठवड्यातून एकदा 2 तासासाठी त्यांना आयपॅड मिळतो. ते व्हिडिओ गेम्स वगैरे खेळत नाहीत.
वाव,
कारण काय, मला वाटतं की हे जे वय आहे ना, ह्या वयात तुम्ही जेवढं त्यांना बाहेर खेळायला द्याल, इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स असेल, टीम स्पोर्ट्स असेल, ते जेवढं तुम्हाला शिकवतील ना की घाम गाळायचा, नंतर काय हे टेक वगैरे येत राहील.
घाम गाळायचा.
परंतु मला असं वाटतं की प्रत्येक वयाची एक ब्युटी असते मुलांमध्ये आणि सॅटेलाईट पेरेंट होऊ नका,
सॅटेलाइट पेरेंट बनू नका.
होऊ नका तुम्ही. हां, तुम्ही म्हणजे कसं असतं की अरे काय करतो मुलगा, अच्छा आज खेळला, ओके ठीक आहे ठीक आहे.
काय असतं सॅटेलाइट पेरेंट?
जिनिली आणि मी शनिवार रविवार आम्ही दोघंही छत्री घेऊन, वॉटर बॉटल्स घेऊन त्यांचे फुटबॉल मॅच बघायला आझाद मैदान असेल, कुठे असेल, तिथे आम्ही उभे राहतो 2-2 तास, 3-3 तास.
इन्व्हॉल्व. क्या बात आहे.
ठीक आहे, तुम्हाला थोडाफार लोकांच्या प्रेमामुळे सेल्फीज वगैरे तिथे काढावे लागतील, तो तो भाग वेगळा, पण ते काढावे लागतील म्हणून तुम्ही जाणार नाही तर ते बरोबर नाही. कारण मुलं आहेत ना, ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवतात. तुमची जेव्हा मुलं मोठी होतात किंवा आपण आज जरी विचार केला तर आपल्याला हे आठवणार नाही की बाबा 8व्या वाढदिवसाला माझ्या आईवडिलांनी मला काय दिलं होतं आणि 9व्या वाढदिवसाला काय दिलं होतं. परंतु त्यांच्याबरोबर ज्या तुम्ही मेमरीज निर्माण केलेल्या असतील, ज्या आठवणी असतील, त्याच तुम्हाला आठवणार किंवा मी ह्यावेळेस इथे आईस्क्रीम खाल्लं होतं, वडिलांनी मला झाडावरती इथे चढवलं होतं किंवा मी चौपाटीला त्यांच्यावर गेलो होतो.
ते लक्षात.
ह्या मेमरीज आहेत ना, त्या क्रिएट करायला विसरू नका, कारण एकदा वेळ निघून गेली ना मग ते राहत नाही तुमच्याबरोबर.
Amazing, amazing. एक अमेझिंग फादर, एक अमेझिंग स्टार्टअप फाउंडर, एक अमेझिंग प्रोड्युसर, डायरेक्टर, अभिनेता आणि NDTV मराठीचा सेलिब्रिटी चेहरा. Big round of applause Ritesh देशमुखसाठी.
Thank you.
Thank you so much. आणि तू सेल्फीचं तुम्ही बोलला तर मी एक घेऊ का? का तुमच्यासारखं डान्स विन्स तर मला नाही करता येणार, पण आपण डेफिनेटली सेल्फी घेऊया. Thank you so much Ritesh. Thank you. That's okay. I got it. I got it. Don't worry. Thank you so much. Lovely meeting you. Ritesh Vilasrao Deshmukh, ladies and gentlemen, super dapper, super amazing आणि NDTV मराठीचा सेलिब्रिटी चेहरा.